खास एकादशीच्या उपवासानिमित्त आज आपण चटकदार बटाटे ही रेसिपी बघणार आहोत. झटपट बनणारी ही रेसिपी आहे. यासाठी मी इथे मोठ्या आकाराचे दोन बटाटे स्वच्छ धुवून साल न काढता घेतले आहेत. हे कट करून घेऊ. फार छोट्या आकाराचे तुकडे करायचे नाहीत. मीडियम गॅसवर कढईत तेल गरम करून घेतले आहे. कट करून ठेवलेले बटाटे घालू. हे छान तळून घेऊया. अधूनमधून हलवायचं आहे. चार ते पाच मिनिटात तळून होतात. मुलांची ही आवडती डिश आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. हे एक छान स्टार्टर म्हणून पण आपण खाऊ शकतो. काटे चमच्याच्या सहाय्याने बघू. छान तळले गेले आहेत. आता हे हळूवारपणे प्रेस करू. सर्व बटाट्यांच्या फोडी अशाच प्रेस करून घ्यायच्या आहेत. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. मीडियम गॅसवर पॅन ठेवले आहे. थोडे तूप सोडू. प्रेस केलेले बटाटे घालू. हे छान परतून घेऊया. यावर चवीकरता मीठ, लाल तिखट अर्धा टीस्पून, आमचूर पावडर अर्धा टीस्पून, जिरे पूड अर्धा टीस्पून. हे थोडंसं परतून घेऊ. क्रिस्पी असे चटकदार बटाटे सर्व करण्यासाठी तयार आहेत. परत भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.